वारे उन्मत्त हिरण्यक्ष, अरे पृथ्वी भवसागरी पृथ्वी का फेकलीस?
वारे! समोर दिसणारी आगळी वेगळी प्राणी म्हणावा की मानवी देह म्हणावा? कोण आपण आणि या हिरण्याक्षानं फेकलेली पृथ्वी तुमच्या दंतावर आणि कशासाठी?
तू फेकलेली पृथ्वी माझ्या दोन दंतावर झेलून एक सारखा तुझ्या शोधात होतो. योग्य वेळी समोर दिसलास. वारे!
माझ्या शोधात?
हा.
पण प्रथमतः आपली ओळखी.
आई, ज्यावेळी सागर मंथन झालं, त्यावेळी तो मेरू पर्वत रसातळाला जाऊ लागला.
शबास!
त्याच वेळी या देवाने कोणता अवतार घेतला असेल? आई, कूर्म अवतार. आणि हा आताचा अवतार वराह अवतार केवळ तुझ्या घातासाठी आलोय.
या हिरण्याक्षाच्या वधासाठी अवतार?
होय.
जा रे! या हिरण्याक्ष म्हणजे कोणी सामान्य नव्हे.
काय?
दुसऱ्याच्या मळविलेल्या वाट्यानं मार्गक्रमण करणारा हिरण्याक्ष नव्हे, तर स्वतःचा यशाचा यशवंत गाठायचा असेल तर स्वतःची वाट स्वतःच्या पराक्रमात निर्माण करतो.
हा?
तो हा हिरण्याक्ष तुझ्या नेत्राच्या टापूत उभा आहे आणि असू द्या, पराक्रमांचा महामेरू हा हिरण्याक्ष.
वेड्या, अरे पृथ्वी फेकलीस पण इतरांचा विचार केला नाही. त्या पृथ्वी तलावावर अनेक सजीव मानव प्राणाव वास्तव्य करत असताना हा तू मूर्खपणा केलाय.
अरे वराहा, दुसऱ्यांचा विचार करून जर का स्वतःची प्रगती खुंटत असेल तर दुसऱ्याच्या मानावर पाय ठेवून त्याच्या देहाची पायरी निर्माण करून त्याच्या नरडीचा घोट घेऊन आपला यशाचं शिखर गाठेल तोच खरा वीर.
काय? हा. हा.
दुसऱ्याचा विचार करण्याची गरज या हिरण्याक्षाला नाही.
मग होऊ दे तुझ्या माझ्या बलबलाची तुलना. कोण श्रेष्ठ ठरतो तर पाहूया.
शबाश, आव्हान देतोयस या हिरण्याक्षाला.
हा.
अरे यावेळी हवेत तीर मारणारा हिरण्याक्ष नव्हे, तर या धगधगत्या अग्निकुंडात ज्यानं उडी फेकली आहे ते तुझ्यासारखे कित्येक चेंडू माझ्या समोर येतील आणि त्यांनाच लाथेच्या ठोकरीनं दूर सारून स्वतःचा मार्ग स्वतंत्र करीनच करीन. आणि म्हणूनच तुला नष्ट केल्याशिवाय या माझ्या जीवाला कारण नाही. म्हणून नष्ट करीन, नष्ट करीन, नष्ट करीन भेटना, नष्ट करीन, नष्ट करीन भेटना.
वा,
वैरी तू मातला,
पाहूया कोण
वैरी तू, वैरी तू, वैरी तू मातला, क्रूर कपटी अधमा,
वैरी तू क्रूर कपटी अधमा, क्रूर कपटी, क्रूर कपटी.
क्रूर कपटी, क्रूर कपटी, क्रूर कपटी अधमा, नष्ट करीना, नष्ट नष्ट करीना भेट, नष्ट करीना, नष्ट करीना, नष्ट करीना भेटना. धाडीन मी यावेळी यमसदनी तुझला, धाडीन मी,
कित्येक दानव येऊन गेले नालायक.
धाडीन मी.
धाडीन मी, धाडीन मी यावेळी यमसदनी तुझला, यमसदनी तुझला.
अरे हा अनेक रूपात हा देव कुठे विष्णू होय.
नष्ट करीन, नष्ट करीना, नष्ट करीना, नष्ट करीना भेटना, नष्ट करीना, नष्ट करीना भेटना. वैरी तू मातला, वैरी तू, वैरी तू मातला, क्रूर कपटी अधमा, क्रूर कपटी अधमा, नष्ट करीना, नष्ट नष्ट करीना भेकडा, नष्ट नष्ट करीना, नष्ट भेकडा, नष्ट करीना भेकडा. स्वीकारा तुझं आव्हान, हो युद्धाला तयार.
तुझ्या माझ्या बलाबलाची तुलना.
हिरण्यक्षाची झाली बाधा, जग साऱ्या मोह माया. हिरण्यक्षाची झाली बाधा, पृथ्वीची गेली माया. वाट चुकलो वराह देवा, हात द्या हो सावराया. हात चुकलो वराह देवा, हात द्या हो सावराया. पातकिया देह माझा, पातकिया देह माझा, गुंतलो सागरात. पातकिया देह माझा, गुंतलो सागरात. झाली माझा पापी दृष्टी, अवघा जन्म केला वाया, हात चुकलो सावराया. हात द्या हो सावराया.
वारे हिरण्याक्ष, अरे पृथ्वी भव सागर फेकली, फेकली मी पृथ्वी हा वरावतार धारण करून माझ्या दोन दंतावर झेलून एकसारखं तुझी शोधत होतो. पण म्हणून मोठा झाला तर लग्न पृथ्वीला स्थिर करायचे, नंतर समाचार घ्यायचा. निघालो.
आहा.
विचार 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 आणि विचार. विचारानं मन कसं संभ्रमित झालंय आणि का होऊ नये? कारण त्रैलोक्य वंदनीय पुरुष ब्रह्मपुत्र नारद त्यांची आज्ञा घेतली आणि ब्रह्मदेवाची भक्ती करण्यासाठी एकांत स्थळ आम्ही घातलं. ब्रह्मदेव देवाची कठोर अशी तपश्चर्या केली, तपसाधना केली. ब्रह्मदेव प्रसन्न झाले. इच्छित वरदान माग हिरण्यकश्यपू अशा तऱ्हेचे शब्द त्यांच्या मुखातून बाहेर पडले. शब्दाला त्यावेळी आमच्या मुखातून निघालेले शब्द, हे जगत नियंत्या परमेश्वरा, जर का तू आम्हाला प्रसन्न झाला असेल, इच्छित वरदान देण्यासाठी तत्पर झाला असेल, रे देवा मला अमरत्व दे, मला अमरत्वाचं वरदान दे. हे शब्द ऐकतात ब्रह्मदेवाने मला सांगितलं, हे हिरण्यकश्यपू, जरी तू अमरत्वाचं वरदान मागत असेल त्या अमरत्वाचं वरदान कुणालाही देता येत नाही. तू अशा तऱ्हेनं वरदान माग ज्याच्या योगे तुझा मृत्यू दूर होईल, तुझा मृत्यू दूर होईल. त्याच वेळी मनाशी विचार केला, अशा तऱ्हेचा वर मागावा ज्याच्या योगे या या हिरण्यकश्यपूचा मृत्यू दूर होईल. होय. आणि त्याच वेळी आमच्या मुखातून शब्द बाहेर पडले, हे जगत नियंत्या परमेश्वरा, तू जर मला प्रसन्न झाला असेल, इच्छित वरदान देण्यासाठी तत्पर झाला असेल तर मला असं वरदान दे, दिवस अथवा रात्र, पशु पक्षी दानव मानव देव गंधर्व, घर किंवा घराबाहेर, अस्त्र किंवा शस्त्र यांच्याद्वारे मला मृत्यू येऊ नये, मला मृत्यू येऊ नये, मला मृत्यू येऊ नये. त्याच वेळी ब्रह्मदेवाच्या मुखातून तथास्तु तथास्तु तथास्तु. मनाचं समाधान झालं. या त्या मार्गानं इच्छित वरदानाची मी प्राप्ती केली. आणि यावेळी या या माझ्या हिरण्य नगरीत माझी पावलं पडले आणि काय पाहतोय मी, अस्ताव्यस्त अस्ताव्यस्त झालेली माझी हिरण्य नगरी. अरे कोणीतरी उपद्रव माजून माझ्या या हिरण्य नगरीचा विध्वंस केलाय. कोण असेल, का केला असेल असं? एक सारखे विचार मनाच्या ठिकाणी वावरतायत आणि या प्रश्नाचं उत्तर कुठे? पण माझी भगिनी, होय होय माझी भगिनी सिंगिका, ती सिंगिका मग यावेळी माझ्या भगिनीला हाक देण्यासाठी तत्पर होतोय. कोण ना भगिनी सिंगिका, जशी असेल तशी इथपर्यंत धाव घे.
तितां थाथया थै थैता, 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 तितां थाथया थै थैता,
कोण ग सिंगिके? जशी असेल तशी आहे. ही हाक कानी पडता क्षणी ही सिंगिका उकलत्या पावलांना इथपर्यंत आली आहे. पण प्रथमतः दादाचा आशीर्वाद, तदनंतर पुढील कार्य. कोण दादा? ही तुमची लाडकी सिंगिका तुमच्या चरणी लीन होते.
होय आहे, शुभ आणि मंगलमय आशीर्वाद.
झाला माझ्या मनाचा समाधान. मग सांगा
सिंगिके, आजच्या दिनी तुला हाक देण्यासाठी आम्ही तत्पर झालो. याच्या मुळाशी कारण काय असेल?
कशासाठी? असं कोणतं कारण?
अगं पहा पहा, माझी हिरण्य नगरी पहा.
अरे अरे, ही सारी हिरण्य नगरी ही ध्वस्त करणारी अशी व्यक्ती आहे तरी कोण?
होय, माझा जवळचा जय जयकार करणारे माझे प्रत्येक प्रजाजन, आज त्या प्रजाला छळण्याचा दुष्कृत्य कोणीतरी कपट्यानं केलाय आणि माझी हिरण्य नगरी नष्ट करण्यासाठी कोणीतरी प्रयत्न केला आहे.
काय असा महाभाग कोण असा निर्माण झाला आहे?
होय,
फक्त दादा, तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडतोय. उकलत्या पावलानं ही सिंगिका त्या ठिकाणी जाण्यासाठी तत्पर होईल.
ठीक आहे. यावेळी मग यावेळी मी माझ्या ज्ञानचक्षुने पाहतोय.
काय असा कोणता मार्ग आहे तो फक्त सांगा.
अगं ए सिंगिके, माझ्या ज्ञानचक्षुने जर का पाहिलं असेल, मला दिसतंय त्या देवेंद्रानं, होय, त्या देवेंद्रानं माझ्या या हिरण्य नगरीचा नाश केलाय.
काय स्वर्गाधिपती
देवेंद्र याने ही हिरण्यनगरी सारी ध्वस्त करून सोडली असेल.
होय स्वर्गाधिपती देवेंद्र,
मग दादा, काय करावा एवढ्यात फक्त सांगा.
काही करू नकोस सिंगिके, तू काही करू नकोस. ज्यावेळी माझी पत्नी कयाधू तिचा शोध, तिचा शोध.
काय तुमची पत्नी अर्थात हिचा शोध घेतला पाहिजे. मग
नारद सिंगिके, तो पहा, तो पहा नारद मुनींचा गुप्त आश्रम आणि त्या ठिकाणी माझी कयाधू वास्तव्य करते.
नारद मुनींचा गुप्त आश्रम.
पण सिंगिके, यावेळी विलंब न करता मी त्या आश्रमापर्यंत जातो. तू असं कर, हे जे हिरण्यनगरी आहे ही हिरण्यनगरी पुन्हा स्थापन कर. तत्पूर्वी मी इथे येईन.
काय
चल सिंगिके, विलंब नकोय.
काय दादा म्हणतात तुम्ही? ही हिरण्य नगरी पुनः स्थापन करावी अशी तुमची इच्छा असेल तर ही सिंगिके स्वस्त बसणारी नव्हे, जसे असेल तसे करण्यासाठी तत्पर होईल.
होय, पुनश्च पूर्वीसारखी करून मग तुझ्या मायाविद्येचे करून ही हिरण्य नगरी पुनश्च स्थापित करून
होय, अग्नी साक्षीच्या कृपेनं मी माई शक्तीत प्रवीण झालेलो आहे. तेव्हा चला म्हणतोय तुमच्या स्वस्थ स्थळी.
चला यावेळी स्वतःच्या कर्तव्यासाठी निघा.
काय दादा, ही हिरण्य नगरी सारी उद्ध्वस्त झालेली आहे.
हा पुनश्च
तीच हिरण्य नगरी पुनश्च मी स्थापन करेन. ह्याच्यासाठी निघालो उठत्या पावलानं ही सिंगिके आश्रमापर्यंत.
हिरण्यनगरी पुनश्च स्थापन करण्यासाठी मायावी विद्येचे करून माझी भगिनी सिंगिका गेलेली आहे, परंतु माझी पत्नी कयाधू जी नारद मुनींच्या गुप्त आश्रमाच्या ठिकाणी वास्तव्य करते, तिथपर्यंत जावं, कयाधूची भेट घ्यावी आणि तदनंतर गाठ त्या देवेंद्राची निघालावे.
संसार.